हिवाळ्यामध्ये फक्त थंडीच नव्हे तर अजून बऱ्याच गोष्टी आपल्या शरीरासोबत होत असतात. जसे की हिवाळ्यात पचनाच्या समस्या होतात, कारण या ऋतूत पाणी हे कमी प्यायले जाते आणि उष्ण पदार्थ जास्त खाल्ले जातात. या समस्या टाळण्यासाठी काही आरोग्यदायी सवयी नियमित पाळायला हव्यात. जसे की सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिल्याने पोट साफ होऊन पचनक्रिया सुधारते, शरीराला उष्णता मिळते आणि वजन कमी होण्यास मदत होते. कोमट पाण्यानंतर दालचिनी चहा, ग्रीन टी किंवा अन्य हर्बल टी प्या. यामुळे शरीर उबदार राहते आणि पचनक्रिया सुधारते. नाश्ता किंवा जेवणात फायबर आणि प्रोटीन्स असलेले पदार्थ खा. यामुळे पचन सुधारते, सूज व आम्लता कमी होते आणि दिवसभर भूकही कमी लागते. जास्त तळलेले किंवा जड पदार्थ खाण्याऐवजी हलके आणि पोषक नाश्ता करा, जे पचनासाठी फायदेशीर ठरतात. थंडीमुळे घराबाहेर पडणे हे कमी होते, पण रोज 30 मिनिटे वॉकिंग करा किंवा व्यायाम करा. यामुळे ॲसिडिटी आणि पोट फुगण्याच्या समस्येपासून आराम मिळतो. या सवयी नियमित पाळल्यास हिवाळ्यात पचनक्रिया सुधारते आणि शरीर हे निरोगी राहते.
इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर OT आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.
धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.